बीडच्या मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांच्या घरात अज्ञात महिलेचा वावर दिसून आलाय. कृष्णा आंधळेंचे पुरावे माझ्याकडे आहेत असं म्हणत ही महिला ठाण मांडून बसली होती. महिलेला नाव विचारलं असता तिनं नाव सांगण्यास मात्र नकार दिलाय. रात्रभर ही महिला देशमुखांच्या घरात ठाण मांडून बसली होती. केज पोलीस आल्यानंतर ही महिला बसमध्ये बसून निघून गेली. पोलिसांकडून महिलेची माहिती घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे खळबळजनक अशी माहिती आहे. बीडमधील मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांच्या घरी ही महिला आली, अनोळखी महिला, आणि त्यानंतर केज पोलीस आल्यानंतर ती महिला फरार झाली. मात्र या दरम्यान जो एकमेव आरोपी आहे Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातला कृष्णा आंधळे, या संदर्भात माझ्याकडे पुरावे आहेत म्हणत ती महिला त्या ठिकाणी ठाण मांडून बसली होती. त्यामुळे ही महिला नेमकी कोण होती, त्याच्याकडे नेमके काय पुरावे आहेत या संदर्भातला पोलीस शोध घेत आहेत.
तर आम्ही रत्नागिरी पोलीसला इन्फॉर्म केलं की ही अशी अशी गोष्ट आहे. तर ते म्हणले अशा प्रकारच्या तक्रारी त्या महिलेनं केलेल्या आहेत तिथं, परंतु त्याची शहानिशा करून तुम्हाला आम्ही जी काय माहिती आहे ती सगळी संकलित करून कळवू. मग जी काय पुढील कारवाई आहे किंवा जी काय पुढील तपास आहे याविषयीचा ते केस पोलीस स्टेशनला आम्ही कळवलंय, त्याप्रमाणे ते आम्हाला माहिती देतील. जशी माहिती देतील तशी आम्ही तुम्हाला कळवू.